नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक चोवीस ऑक्टोबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेटचा दर आहे एक लाख बावीस हजार, बावीस कॅरेटचा दर एक लाख बारा हजार दोनशे चाळीस, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात महायुती विरोधात महाविकास आघाडी भक्कम करणार, काँग्रेसची शहरातील ताकद कुणाला दुर्लक्षून चालणार नाही, आमदार सतेज पाटील यांनी घेतला गडहिंग्लजमध्ये निवडणूक पूर्व आढावा. रक्ताचा नाही पण सख्खा आणि पक्का भाऊ म्हणजे शिवाभाऊ, चित्राताई वाघ यांचे गौरवोद्गार. महिलांसाठी रोजगार, शक्तीपीठ महामार्ग आणि सात हजार कोटींच्या उद्योग प्रकल्पाची घोषणा. चंदगडमध्ये आमदार शिवाजी पाटील यांच्या वतीने भव्य भाऊबीज सोहळा. आजरा नगरपंचायत वार्षिक निवडणुकीच्या मतदार यादीच्या गंभीर चुका दुरुस्ती करा, आजरा अन्याय निवारण समितीचं निवेदन, मुख्याधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी तसेच आजरा तहसीलदार यांच्याकडे मागणी. दौलत साखर कारखान्याच्या कोजनरेशन प्रकल्पावर दौलत बचाव कृती समितीचा तीव्र विरोध. अथर्व इंट्राट्रेड कंपनीने करारातील अटींचा भंग केल्याचा आरोप. सर्व देणी परत करूनच कोजनरेशन प्रकल्पाला परवानगी द्यावी, समितीची ठाम मागणी. हलकर्णीत वंचित कुटुंबांना फराळ किटचं वाटप करून आनंदाची दिवाळी. डॉक्टर गंगाधर भसकोटी यांचा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रेरणादायी उपक्रम. खरी दिवाळी म्हणजे दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणं, समाजात दिला भावनिक संदेश. माजी आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते गणूचीवाडीत विविध विकास कामांचं लोकार्पण. रस्ते, स्मशानभूमी आणि अंगणवाडी बांधकामांसाठी एक कोटी पासष्ट लाखांचा निधी. ग्रामविकास ही सातत्यपूर्ण प्रक्रिया, माजी आमदार राजेश पाटील यांचा संदेश. माणगाव येथे सायलेंट ग्रुपतर्फे प्रशासकीय अधिकारी, डॉक्टर आणि आंतरराष्ट्रीय खेळाडूंचा सन्मान. गावातील तरुणांच्या यशावर मान्यवरांनी व्यक्त केल्या प्रेरणादायी भावना. शिक्षण, जिद्द आणि प्रामाणिक प्रयत्नांद्वारे यश संपादनाचा दिला संदेश. विद्यामंदिर बेरडवाडा वरगाव शाळेची चौथीतील Sanvi Naik M S C I T परीक्षेत उत्तीर्ण. मुख्याध्यापक बाबुराव वरपे यांनी आईच्या शंभराव्या वाढदिवसानिमित्त लॅपटॉप देऊन केला गौरव. राज्यस्तरीय शिक्षक रत्न आणि राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित शिक्षकांचा उपक्रम ठरला. आजरा अर्बन बँकेकडे पाडव्या दिवशी तब्बल नऊ कोटी चौपन्न लाखांच्या ठेवी. दीपावली पाडव्याच्या शुभमुहूर्तावर ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. अण्णाभाऊ संस्था समूह प्रमुख अशोकांना चराटी यांनी मानले ठेवीदारांचे आभार.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.